डायरेक्ट तिकडं.
अ, जुलेखा खान अ, राहणार नवीन न्यू कॉलनी अ, सदर यांनी पोलीस स्टेशनला फिर्याद दिली होती की त्यांच्या घरचे दागिने पंच अ, पंचवीस ते एकोणतीस अकराच्या दरम्यान सगळे चोरी झालेले आहे आणि एकूण मुद्देमाल होता तीन लाख पंचवीस हजाराचा. वेगवेगळे दागिने होते आणि त्यामध्ये पोलीस स्टेशन सदर येथे अपराध नंबर सातशे अठ्ठ्याहत्तर ऑब्लिक चोवीस कलम तीनशे सहा बी एन एसप्रमाणे गुन्हा नोंद होता. तपासादरम्यान संशयित अ, जी लेडीज होती, महिला होती आस्मा, तिला आम्ही ताब्यात घेतल्यानंतर तिला विचारपूस केली आणि तिने गुन्हा कबूल केला आणि तिच्याजवळून आम्ही तीन लाख पंचवीस हजाराचे संपूर्ण मुद्देमाल शंभर टक्के हस्तगत केलेला आहे. दोन दिवसाची पोलीस कोठडी तिला मिळाली आणि तिच्यावर तिचा रेकॉर्ड चेक केला असता इतर काही गुन्हे नाही आहे आणि एक कारण समोर आलेलं आहे की तिचे पती लिव्हरसिसने बिमार होते आणि त्यासाठी त्याला पैशाची चणचण होती, यासाठी तिने चोरी केली होती. बरेच वर्षापासून ती त्यांच्याकडे कामाला होती आणि एक विश्वास संपादन झाला होता, परंतु इतर कोणतीही रिपोर्ट किंवा इतर ज्या ठिकाणी ती काम करत होती त्या ठिकाणी असा काही प्रकार घडला नाही, कारण की तिथले नागरिक हे सतर्क होते किंवा तिथले जे घरमालक होते हे सतर्क असल्यामुळे अशी कट कुठलीही घटना घडली नाही. पण तिचा हा पहिलाच गुन्हा आहे असं आमच्या तपासात निष्पन्न झालेलं आहे.